दुर्वेश दिनेश मोरे, सचिन दिनेश मोरे, सर्वेश दिनेश मोरे आणि ममता दिनेश मोरे ह्या लोकांनी आम्हाला आमच्या कंपाऊंडमधून येऊन लाठाकाठ्याने अमानुष मारहाण केली.
जबडा फोडलेला आहे माझी. मी आता ॲडिशनल एसपींना भेटलो. एसपी साहेब आज रजेवर आहे. एसपी साहेबांना आणि ॲडिशनल एसपींना आम्ही आताच आमचं निवेदन दिलेलं आहे की ज्याप्रमाणे त्या महिलेला मारहाण झालेली आहे, 15 ते 20 टाके इकडे आलेले आहेत आणि पूर्ण आतून प्लेट लावून जबड्यामध्ये प्लेट लावलेली आहे. ज्या प्रकारे ह्यांनी मारहाण केलेली आहे, इकडे ते अनऑथराइज रिसॉर्ट चालवतात, इकडे जे धंदे व्हायला पाहिजे नाहीत ते धंदे करतात.
आज कैलास पाटील सर इथे का आलेत?
कैलास पाटील सर इथे आम्हाला 4 दिवसापूर्वी जे मारहाण झाली त्याच्या संदर्भात आम्हाला भेट देणारे समाज बांधव म्हणून या नात्याने आलेले आहेत. 4 दिवसापूर्वी आमच्या बाजूला राहणारे दुर्वेश दिनेश मोरे, सचिन दिनेश मोरे, सर्वेश दिनेश मोरे आणि ममता दिनेश मोरे ह्या लोकांनी आम्हाला आमच्या कंपाऊंडमधून येऊन लाठाकाठ्याने अमानुष मारहाण केली. त्याच्यामध्ये मी स्वतः जखमी आहे, माझा मुलगा जखमी आहे, तसेच माझी पत्नी सविता ही गंभीर स्वरूपाने जखमी आहे आणि ती आता ढवले हॉस्पिटलमध्ये गेली 6 दिवसापासून ॲडमिट आहे. काल तिचं एक ऑपरेशन पण झालं, तिच्या जबड्याला जबर मारहाण झालेली आहे आणि अशा लोकांना मोठी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. परंतु आमची केस आम्ही केल्यानंतर पोलिसांनी त्यांना 2 दिवस पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं आणि आज ते मोकाट आहेत, मोकाट फिरतायत. तरी आमची अशी विनंती आहे आमची पोलीस स्टेशनला आणि आपल्या एसपीना अशी विनंती आहे की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, कारण ही अमानुष मारहाण जी आम्हाला झालेली आहे त्याचा खूप आम्हाला त्रास होतोय. आणि ह्या लोकांच्या आणि ते जाताना आम्हाला हे पण सांगून गेले की तुमची पूर्ण वाट लावू, जर याच्या पुढे पण आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे तर तेव्हा त्याची सर्व दखल घेऊन एसपीने आणि पोलीस स्टेशनने त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
नमस्कार. आज आम्ही पालघरमधील धनसार या गावात आलेलो आहोत. ज्याप्रमाणे महिलेवर अमानुष मारहाण झालेली आहे, तिचा पूर्ण जबडा फोडलेला आहे माझी. मी आता ॲडिशनल एसपींना भेटलो. एसपी साहेब आज रजेवर आहे. एसपी साहेबांना आणि ॲडिशनल एसपींना आम्ही आताच आमचं निवेदन दिलेलं आहे की ज्याप्रमाणे त्या महिलेला मारहाण झालेली आहे, 15 ते 20 टाके इकडे आलेले आहेत आणि पूर्ण आतून प्लेट लावून जबड्यामध्ये प्लेट लावलेली आहे. ज्या प्रकारे यांनी मारहाण केलेली आहे, इकडे ते अनऑथराइज रिसॉर्ट चालवतात, इकडे जे धंदे व्हायला पाहिजे नाहीत ते धंदे करतात आणि इकडच्या भूमिपुत्राला, ज्याप्रमाणे माझ्या भूमिपुत्राला आणि विशेष करून एका महिलेला मारहाण केलेली आहे, हे फार घृणास्पद आहे. आणि ज्या प्रकारे ह्यांच्यावर FIR व्हायला पाहिजे होती, त्याच्यामध्ये 109 ज्या नवीन ह्याच्याप्रमाणे जुना 307 आणि 109 व्हायला पाहिजे होती, ती 109 पूर्ण नऊची प्रोसेस ही जाणीवपूर्वक व्हायला पाहिजे होती. ती इकडचे जे PI आहेत त्यांनी जाणीवपूर्ण केलेले आहेत असं आम्हाला वाटते. मी माझ्या सिनियर कौन्सिलशी बोललो की ज्याप्रमाणे तिला मारहाण केलेलं आहे त्याचा रिपोर्ट पण आहे, हे ऑपरेशन झालेलं आहे आणि ती येणाऱ्या 2 महिने ती बोलू शकणार नाहीये महिला. मग महिलेवर असं अमानुष त्यांच्या घरात घुसून लाठीने जर मारहाण केली असेल घरात, तिच्या मुलाचा हा बघून घ्या, बोट फ्रॅक्चर आहे, यांचे जे बायपास झालेले आहेत, त्याच्या हाताला जबर जखमा झालेली आहेत, पाठीमागे मारलेले आहेत. आम्ही न्यायाला मानणारे लोक आहोत. परत एकदा सांगतो, SP साहेब आणि कन्सर्न PI ला 307 आणि जुनी 307 आणि नवीन 109 झाली पाहिजे, नाहीतर आंदोलनासाठी आपल्याला समोर जावं लागेल. हात जोडून परत एकदा विनंती करतो आहे, PI ने ज्याप्रमाणे त्यांनी 118, 115, 352, 351, 324 आणि 3/5 हे कलम लावलेले आहेत, त्याच्यात 109 हा 100% लागतो. जर 109 जर लावला नाही तर आंदोलनाची मी आज डिक्लेअर करतो, जर 109 लावला तर लवकरच SP ऑफिसला आम्ही आंदोलन करू.